प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यात माघी पौर्णिमेनिमित्त आज पाचवं पवित्र स्नान. पहाटे साडेतीन पासून आतापर्यंत जवळपास पासष्ट लाख भाविकांनी गंगेमध्ये स्नान केलं. माघी पौर्णिमेनिमित्त प्रयागराजमधील त्रिवेणी संगमावर भाविक दाखल. भक्तांची गंगा स्नानासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी. महाकुंभ मेळ्यात पाचव्या स्नानाचा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडून आढावा. पहाटे चार वाजल्यापासून योगी कंट्रोल रूम मध्ये. एल I C मध्ये आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जवळपास आठशे ऐंशी कोटी रुपयांचा कोणताही दावा केला नाही, सरकारची संसदेत लेखी उत्तरात माहिती. एकोणीस वर्षाखालील भारतीय महिला संघातील स्नानिका साळवे, भाविका आहेरे आणि ईश्वरी अवसरे यांचा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सत्कार. अंडर नाईन्टीन क्रिकेट संघाने दुसऱ्या विश्वचषक स्पर्धा जिंकल्याबद्दल हा सत्कार केला. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी एकला चलो नारा दिला. बंगालमध्ये काँग्रेस ताकद नगण्य, त्यामुळे स्वबळावरती लढण्याचा ममता बॅनर्जीचा निर्णय. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फ्रान्स दौऱ्याचा शेवटचा दिवस. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांच्यासोबत मोदी द्विपक्षीय वार्तालाप करणार. पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन फ्रान्स मधल्या काही भारतीय वाणिज्य दूतावासाचे उद्घाटन करतील. अमेरिकेमधील ग्वाटमाला देशाची राजधानी ग्वाटमाला सिटीमध्ये बस पुलावरून कोसळली. या अपघातामध्ये पंचावन्न जणांचा मृत्यू. बसमध्ये सत्तर प्रवासी होते. बस सॅन ऑगस्टिन प्लॅन शहरातून राजधानीकडे जात होती. देशामध्ये तीन दिवसीय राष्ट्रीय शोक जाहीर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ऍक्ट स्थगित केला. मोदींच्या भेटीपूर्वी ट्रम्प यांनी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे परदेशात व्यवसायासाठी लाच देणं आता गुन्हा नाही. या कायद्याअंतर्गत अदानी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारपर्यंत सगळ्या पोलिसांना सोडावं, अन्यथा गाझात सगळं काही उद्ध्वस्त होईल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पॅलेस्टीन दहशतवादी गट हमासला धमकी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.